नमस्कार. मराठी स्वरचित कवितांचा नजराणा काव्यधारा. तुमची अनघा खूप दिवसांनी पुन्हा एकदा तुमच्या भेटीला घेऊन आली आहे अशीच एक कविता. आता गणपती येण्याचे सर्वांनाच वेध लागले आहेत. त्यासाठी केलेली विशेष अशी गणपतीसाठीची खरेदी. तीन तीन महिने तिकिटे काढून शहरातून गावाकडे येण्यासाठी चाललेली लगबग. गणपतीच्या डेकोरेशनसाठी घेतलेल्या अगदी नवीन डिझाईनच्या लाईटीच्या माळा. खूप आधीपासून चाललेली घराची साफसफाई. विशेषतः देवखोलीत गणपतीच्या मागची भिंत रंगवणं हे सर्वात मोठं पण तेवढंच आनंद देणारं काम. घरातल्या बायकांची रात्र जागवून नैवेद्यासाठी तयार केलेल्या गुळाच्या करंज्या आणि पंचखाद्य यासाठी चाललेली गडबड. एक ना अनेक. या सर्व गोष्टींची प्रत्येकजणच आतुरतेने वाट पाहत असतो. तीच आतुरता चाकरमान्यांच्या डोळ्यात पडणाऱ्या त्या सुट्ट्यांकडे लागलेली असते. आणि बरं का मंडळी, तेवढीच आतुरता किंबहुना थोडी जास्तच असते ती त्या घराला, ज्या घरात आपला लाडका गणपती बाप्पा बसतो. मग तो गणपती दीड दिवसांचा असो, पाच दिवसांचा असो, सात किंवा नऊ किंवा अकरा दिवसांचा असो, या दिवसात बाप्पांचा भक्त जेवढा वर्षभराचं भरभरून जगून घेतो, अगदी तसंच ते घर देखील हा काही दिवसांचा पाहुणचार स्वीकारत अगदी प्रसन्न होऊन जातं. अगदी पुढे त्या घराला लागणारं कुलूपही तेवढ्याच शांत मनानं ते स्वीकारत असतं. याच आशयाची आजची माझी कविता. कवितेचे शीर्षक काही दिवसांचा पाहुणचार. गणरायांच्या आगमनाने घराचा दरवाजा उघडला. गणरायांच्या आगमनाने घराचा दरवाजा उघडला. तहानलेल्या चातकाला जणू पाण्याचा थेंब गवसला. देखाव्यांच्या चित्रांनी भिंती सजू लागल्या. देखाव्यांच्या चित्रांनी भिंती सजू लागल्या. निसर्गाच्या झालरींनी माटव्या बोलू लागल्या. कर्कश वाजणारा झोपाळा सुरात गाऊ लागला. कर्कश वाजणारा झोपाळा सुरात गाऊ लागला. बंद घड्याळाचा टोला अचूक वेळ सांगून गेला. आतून जळणारी आग आता चुलीत जळू लागली. आतून जळणारी आग आता चुलीत जळू लागली. मायेच्या त्या स्पर्शाने भांडीही चमकू लागली.
जमिनीचे वात नि सातबाराचे उतारे, जमिनीचे वात नि सातबाराचे उतारे, बाप्पांच्या चरणाशी फक्त भक्तीचेच वारे. भाऊबंदकी विसरून सारे सणात रमले, भाऊबंदकी विसरून सारे सणात रमले. चार दिवसांचे का होईना घराला घरपण आले. बारा महिन्यांचे कॅलेंडर दिमाखात भिंतीवर असते. बारा महिन्यांचे कॅलेंडर दिमाखात भिंतीवर असते. पूर्ण वर्षाचे जगणे मात्र आमचे चतुर्थीचंच असते. विसर्जनाचा दिवस आला, बाप्पा आपल्या घरी गेला. विसर्जनाचा दिवस आला, बाप्पा आपल्या घरी गेला. रिकाम्या पाटाला आता निर्माल्याचाही भार झाला. चूल पुन्हा शांत झाली, भांडी पेटीत बंद झाली. चूल पुन्हा शांत झाली, भांडी पेटीत बंद झाली. घरातल्या दाराला आता पुन्हा कुलपाची आठवण झाली. सुन्या सुन्या देवघरात देवांनाही प्रश्न पडला. सुन्या सुन्या देवघरात देवांनाही प्रश्न पडला. आपण निर्मिलेल्या माणसांपेक्षाही पैसा केव्हा मोठा झाला? वर्षभराचा सोपस्कार अगदी काही दिवसातच पार पडला. वर्षभराचा सोपस्कार अगदी काही दिवसात पार पडला. साऱ्या आठवणी मागे ठेवून पुन्हा एकदा चाकरमानी रिकामाच बाहेर सरला. साऱ्या आठवणी मागे ठेवून पुन्हा एकदा चाकरमानी रिकामाच बाहेर सरला, रिकामाच बाहेर सरला. धन्यवाद.